गेल्या वर्षी 2025मध्ये अनेक मराठी कलाकारांचा संसार मोडला. योगिता चव्हाण, सौरभ, शुभांगी सदावर्ते, राहुल देशपांडे या सगळ्यांचाच घटस्फोट शॉकिंग होता. शुभांगी सदावर्ते यानंतर लग्नबंधनात देखील अडकली. यातील राहुल देशपांडेचा घटस्फोट हा सामंजस्याने झाला, तर इतरांनी आपल्या घटस्फोटाबद्दल बोलणं टाळलं. योगिता, सौरभ यांनी आपल्या लग्नाचे फोटो डिलीट केले, एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केलं. त्यामुळे चाहत्यांना या गोष्टीची माहिती झाली. या कलाकारांच्या नावामध्येच आणखीन एका अभिनेत्रीचं नाव समोर आलं होतं. या अभिनेत्रीच्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झाली होती. या अभिनेत्रीनं आई कुठे काय करते सारख्या लोकप्रिय मालिकेत काम केलेलं आहे. या अभिनेत्रीनं देखील घटस्फोट घेतल्याच्या चर्चा होत्या, पण या अभिनेत्रीनं यावर कोणतंही भाष्य केलं नव्हतं. या अभिनेत्रीनं तिच्या सोशल मीडियावरचे तिच्या पतीसोबतचे, खास करून लग्नाचे फोटो डिलीट केले होते. त्यामुळे ती घटस्फोट घेत असल्याचं सगळ्यांना वाटलं. ही अभिनेत्री आहे akshaya gurav. Akshaya gurav आणि तिचा नवरा भूषण वाणी यांचा घटस्फोट झाल्याची बातमी समोर आली होती. अक्षया आणि भूषण या दोघांनी त्यांच्या लग्नाचे सर्व फोटो सोशल मीडियावरून डिलीट केले होते. त्यामुळे ते दोघे वेगळे झाल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. अक्षयाने कधीच या चर्चांवर भाष्य केलं नाही. मात्र या चर्चांदरम्यान आता अक्षयानं नवऱ्यासोबतचे फोटो शेअर केले आहेत. काहीही न बोलता अक्षया फोटोमधून खूप काही बोलून गेली आहे. अक्षयानं नवरा भूषण वाणीबरोबरचा समुद्रकिनाऱ्यावरचा फोटो शेअर केला आहे. फोटोमध्ये अक्षया नवऱ्याकडे प्रेमाने पाहताना दिसते. या फोटोला तिनं माय कम्फर्ट अशी कॅप्शन दिली आहे. सोबतच नजरवाला इमोजी दिला आहे. अक्षयाच्या फोटोला चाहत्यांची पसंती मिळताना दिसतेय. पण यामुळे चाहत्यांच्या मनात मात्र संभ्रम निर्माण झालाय. अक्षया आणि तिच्या पतीनं त्यांच्या लग्नाचे फोटो डिलीट का केले, हा प्रश्न चाहत्यांना सतावतोय. कुठेतरी घटस्फोट होत होता आणि मग सामंजस्यानं समस्या सोडवली गेली आणि आता हे दोघं एकत्र नांदणार आहेत असंही चाहत्यांना वाटतंय. याचं खरं उत्तर अक्षया स्वतःच देऊ शकेल की तिने सोशल मीडियावरचे फोटो डिलीट का मारले आणि तिचा घटस्फोट होणार होता का? तुम्हाला यावर काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. अक्षया आणि भूषण यांनी 2017मध्ये लग्न केलं होतं. दोघांनी दोन वेगवेगळ्या पद्धतीनं लग्न केलं होतं. त्यांच्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झाली आहेत. अक्षयानं आई कुठे काय करते सारख्या प्रसिद्ध मालिकेत काम केलंय, तर अक्षयाचा नवरा भूषण हा DOP आहे.